नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. हमीभावानं tur kharedi बंद झाल्यानंतर तुरीचे भाव देखील कमी झाले होते. मागच्या दोन आठवड्यांमध्ये तुरीचा भाव सहा हजार सहाशे ते सात हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला होता. आता त्यामुळे शेतकऱ्यांनी मागणी केली होती की सरकारनं तूर खरेदीला मुदतवाढ द्यावी. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन केंद्रानं अठ्ठावीस मे पर्यंत तूर खरेदीला मुदतवाढ दिली आहे. याचा आधार खुल्या बाजारात देखील मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता एकंदरीतच जर आपण यंदाची सरकारची tur kharedi पाहिली तर यंदा तूर खरेदीला म्हणजेच शेतकऱ्यांकडून मिळणारा प्रतिसाद तर कमीच होता, परंतु सरकारचं नियोजन देखील tur kharedi कमी करायचीच असं होतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा आपला तुरीचा हंगाम चालू झाला, म्हणजे नवीन तूर जेव्हा फेब्रुवारीपासून बाजारात यायला सुरुवात झाली तेव्हा तुरीचे भाव देखील कमी झाले होते. आता तुरीचे भाव कमी होण्यासाठी यंदा महत्त्वाचं कारण हे देशातलं उत्पादन नव्हतं, कारण यंदाचं उत्पादन देखील कमीच होतं. यंदा महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आयात. आता गेल्या वर्षभरात तुरीची आयात ही विक्रमी पातळीवर पोहोचली. जवळपास बारा लाख टनांच्या दरम्यान tur aayat झाली. या बारा लाख टनाचा देशातल्या बाजारावर दबाव आला आणि जेव्हा नवीन माल शेतकऱ्यांचा बाजारात आला होता त्यावेळी तुरीचे भाव हे हमीभावापेक्षा खूपच कमी झाले होते. जेव्हा नुकताच हंगाम चालू झाला होता तेव्हा तुरीचा भाव अगदी साडेसहा हजारांपासून ते सात हजार रुपये या दरम्यानच होता. म्हणजेच हमीभावापेक्षा किमान साडेपाचशे ते सहाशे रुपये मार्केट कमी होतं. सरासरी जर आपण पाहिलं तर जवळपास एक हजार रुपये भाव कमी होता. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सरकारच्या आधाराची गरज होती. म्हणजेच या परिस्थितीमध्ये जर सरकारनं खरेदी सुरू केली असती तर सरकारची खरेदी देखील वाढली असती, कारण बाजारभाव हे किमान पाचशे ते हजार रुपयांना कमी होते. परंतु नेमकं या काळामध्ये सरकारनं खरेदी चालू केली नाही, खरेदी खरेदी उशिरा चालू केली, त्यामुळे सरकारची खरेदी आणि मालामधला ओलावा कमी होऊन गुणवत्तापूर्ण तूर बाजारात दाखल व्हायला लागल्यामुळं तुरीचे भाव आपसुकच वाढले होते. बहुतांशी बाजारांमध्ये मधल्या काळात तुरीचा बाजारभाव सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान देखील पोहोचला होता. सरासरी भाव सात हजार तीनशे होता. त्यामुळे साहजिकच खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांची विक्री वाढली होती. सरकारच्या खरेदीला कमी प्रतिसाद मिळाला होता. सरकारनं यंदा राज्यामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार टन तूर खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्या तुलनेत सरकारला तेरा मेपर्यंत म्हणजे खरेदीचे नव्वद दिवस पूर्ण झाले त्या दिवसापर्यंत केवळ एक लाख दोन हजार टनांची खरेदी पूर्ण करता आली. आता तेवीस मेपर्यंत सरकारची खरेदी ही एक लाख दहा हजारपर्यंत एक लाख दहा हजार टनांपर्यंत पोहोचली आहे. म्हणजेच एकूण उद्दिष्टाच्या केवळ सदतीस टक्के सरकारला खरेदी करता आली. सरकारची खरेदी कमी होण्याला प्रामुख्यानं कारण हा शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद जरी सांगितला जात असला तरी आवकेच्या काळामध्ये की ज्या काळामध्ये जास्तीत जास्त शेतकरी तूर विकतात नेमकं त्या काळात सरकारनं खरेदी सुरू केली नव्हती, खरेदी सुरू करायला उशीर झाला होता. आणि खुल्या बाजारामध्ये जेव्हा भाव कमी होते तेव्हा सरकार खरेदीमध्ये नव्हतं, सरकारची खरेदी चालू नव्हती. जेव्हा भाव सुधारले तेव्हा मात्र सरकार खरेदीमध्ये आलं होतं. आता आपल्या सगळ्यांना अनुभव आहे की जेव्हा हमीभावापेक्षा बाजारभाव हे किमान पाचशे रुपयांनी कमी असतील तेव्हा शेतकरी सरकारला हमीभावानं माल देतात. त्याचं महत्त्वाचं कारण असं असतं की प्रत्येकाची आपली पैशाची नीड असते, नड असते की जर समजा सरकारचे पैसे जर उशिरा येत असतील आणि बाजारामध्ये जर लगेच पैसे मिळत असतील तर गरज असलेले शेतकरी बाजारामध्ये माल विकतात की लगेच संध्याकाळपर्यंत आपल्या हातात पैसे येतात.
दुसरं म्हणजे खरेदीची प्रक्रिया किचकट असते. एकतर आधी नोंदणी करावी लागते, त्यानंतर माल घेऊन येण्याचा एस एम एसची वाट पाहावी लागते की माल घेऊन या, असा एस एम एस आल्यानंतर माल घेऊन जायचा, तो माल सरकारला द्यायचा आणि पुढच्या पाच दिवस, कधी कधी आठ दिवस, कधी कधी दहा दिवस एवढा वेळ लागतो. ह्या सगळ्या प्रक्रियेमुळे जे शेतकऱ्यांना लगेच नड आहे पैशांची ते शेतकरी खुल्या बाजारातच माल विकत असतात. हे सगळे अनेक अडचणी असतात, अनेक मुद्दे असतात की ज्यामुळे सरकारची खरेदी यंदा कमी झालेली आहे. परंतु दरवर्षीच्या हंगामाप्रमाणे यंदा देखील हेच घडलं की जेव्हा नेमकं शेतकऱ्यांना सरकारची गरज होती, जेव्हा हमीभावानं खरेदीची गरज होती तेव्हा सरकारची खरेदी सुरू नव्हती, सरकारची खरेदी उशिरा चालू झाली होती. आता तेरा मेपर्यंत नव्वद दिवसांची मुदत संपली होती. सरकारची खरेदी बंद झाल्यानंतर बाजारात देखील भाव कमी झाले होते. आपसुकच सरकार हमीभावानं खरेदीसाठी नव्हतं, दुसरीकडे आयातीचा दबाव होता, म्हणजे तुरीची आयात अजूनही सुरूच आहे. आयातीचा दबाव असल्यामुळे साहजिकच भाव कमी झाले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपसुकच मागणी केली होती की सरकारनं तूर खरेदीला मुदतवाढ द्यावी. आता केंद्र सरकारचं धोरण आहे की शेतीमालाची खरेदी हे सुरुवातीला साठ दिवस, नंतर नव्वद दिवस अशी केली जावी. परंतु केंद्र सरकारनं आता पुन्हा एक पाच सहा दिवसांची मुदतवाढ दिली आणि अठ्ठावीस मेपर्यंत तुरीची खरेदी चालणार आहे. अठ्ठावीस मेपर्यंत जर आपण विचार केला म्हणजे आणखीन पाच दिवस खरेदीचे आहेत. या कालावधीमध्ये देखील तुरीची खरेदी कमी होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. खरेदी केंद्र चालकांनी असा अंदाज व्यक्त केला आहे. त्यासाठी महत्त्वाची दोन कारणं दिली आहे. महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे सध्या राज्यातील बहुतांशी भागांमध्ये तसं म्हणायला गेलं तर सगळीकडेच पावसाळी वातावरण आहे. या पावसाळी वातावरणामध्ये खरेदी केंद्रांवरती शेतकरी किती तूर आणतील हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याहून महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नेमकं किती शेतकऱ्यांकडे आता तूर शिल्लक आहे, कारण बहुतांश शेतकऱ्यांनी यंदा तूर विकून झाल्याचं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं. जे शेतकरी दरवाढीची वाट बघतायत ते शेतकऱ्यांनी आतापर्यंत हमीभावानं माल दिला नाही, ते शेतकरी आत्ताही देणार नाहीत, त्यामुळे हे शेतकरी माल मागं ठेवतील असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मग आता इथं प्रश्न हा उरतो की या पुढच्या काळात तूर बाजारात नेमकं काय होईल. म्हणजे जर समजा शेतकऱ्यांकडे तूर कमी शिल्लक आहे, सरकारची खरेदी देखील कमी झाली, मग तूरच्या भावामध्ये मोठी तेजी येईल का? तर त्यासाठी महत्त्वाचा घटक असेल तो म्हणजे तुरीची आयात. सरकारनं तुरीची आयात मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत शुल्कमुक्त ठेवलेली आहे, म्हणजे tur आयातीवर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. सरकारच्या या धोरणामुळं मागच्या हंगामात म्हणजे मागच्या गेल्या वर्षभरात विक्रमी तुरीची आयात झाली होती. म्हणजे बारा लाख टन तुरीची आयात ही गेल्या वर्षी झाली. म्हणजे गेल्या वर्षी देशातलं उत्पादन होतं चौतीस लाख टन, आयात बारा लाख टन, शिल्लक असेल कदाचित दीड दोन लाख टन. म्हणजेच एकंदरीत जर आपण बघितलं तर जवळपास सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस लाख टनांचा पुरवठा देशामध्ये झाला होता. उत्पादन आपलं चौतीस लाख टनांच्या दरम्यान राहून देखील चौतीस लाख टन हा सरकारचा आकडा होता. आपल्याला तूर लागते वर्षभरात जवळपास शेहेचाळीस ते सत्तेचाळीस लाख टन, म्हणजेच आयातीनं जेवढं आपल्याला मागणी आहे ती मागणी पूर्ण झाली होती. यंदाचं गणित जवळपास असंच असलं सांगितलं जातं. सरकारचा अंदाज जवळपास पस्तीस लाख टनांचा आहे. बाजारामध्ये अशी चर्चा आहे की यंदाचं उत्पादन कदाचित शिल्लक असू शकतं, कारण पेरा वाढला होता. परंतु सरकारची जे धोरण आहे, सरकारच्या धोरणामुळे जी काही आयात होणार आहे ही आयात देखील जवळपास दहा ते अकरा लाख टनांच्या दरम्यान राहील असा सध्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. म्हणजे असा अंदाज सध्या बाजारामध्ये आहे.
जर समजा ही आयात अशीच कायम राहिली पुढं किंवा हा जो अंदाज आहे त्याचा तो जर पुढं कायम राहिला तर तुरीच्या दरामध्ये फार मोठी तेजी येण्याची शक्यता की जसं आपण मागच्या वर्षी पाहिली होती ही शक्यता खूपच कमी असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. ऑफ सीझनमध्ये म्हणजे चालू हंगामात जर तुरीची लागवड कमी झाली किंवा अचानक तुरीला मागणी वाढली, आयातीवर काहीशा अडचणी निर्माण झाल्या तर सध्याच्या बाजारभावावर की जे आता सध्या सात हजार रुपये आपल्याला दर दिसून येतात या दरामध्ये आपल्याला एक पंधरा ते वीस टक्क्यांच्या दरम्यान सुधारणा ऑफ सीझनमध्ये की जेव्हा आयात कमी असेल आणि मागणी चांगली असेल त्या सीझनमध्ये आपल्याला ही तेजी दिसू शकते, ही दरवाढ दिसू शकते. यापेक्षा सध्या तरी मोठी तेजी येण्यासाठी सध्या तरी घटक बाजारामध्ये दिसत नाहीत. त्यासाठी आपल्याला आणखीन काही दिवस वाट पाहावी लागेल की नेमके आणखीन कुठले घटक बाजारामध्ये येतात का आणि त्याच्या दरावरती काही चांगला सपोर्ट मिळतो का. एकंदरीतच यंदा सरकारच्या आयातीचं धोरण हे कडधान्य बाजारावर म्हणजे हरभरा असेल, मसूर असेल, मूग उडीद असेल, तसंच आपल्या तुरीच्या बाजारावर देखील दबाव आणत आहे. सरकारचं मुक्त आयातीचं धोरण यंदा देखील तुरीच्या दरावरती दबाव आणेल असा अंदाज कायम आहे. थोडक्यात काय तर देशातलं उत्पादन जरी कमी झालं तर सरकारनं आयात वाढवून आयात मुक्त करून भाव पाडलेले आहेत, याचाच प्रत्यय आता सध्या आपल्याला बाजारात येतोय. तसं मे महिन्यामध्ये आवक सध्या खूपच कमी आहे, त्यामुळे तुरीच्या दरामध्ये आपसुकच वाढ होणं अपेक्षित होतं. तुरीचा बाजार हमीभावाच्या पुढे जायला हवा होता, परंतु तसं झालेलं नाही आहे. आता एकंदर सरकारचं जे काही धोरण आहे त्यामुळे बाजारावर जो काही परिणाम दिसून येतोय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.